नमस्कार मंडळी, Monali शिवकर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेपूची वडी. त्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी स्वच्छ धुवून बारीक चिरून शेपू घेतलेली आहे, चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, अद्रक, लसूण, मिरची, कोथिंबीरचं वाटण, तीळ, धने जिरे पूड, थोडंसं ओलं खोबरं, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, हळद, गरम मसाला, तेल आणि मीठ. आता आपण कृतीला सुरुवात करूया. आता हे थोडंसं ओलं खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे हे मी ह्याच्यामध्ये थोडेसे वाटून टाकणार आहे बारीक. आता इथे आहे ना मी सर्वप्रथम अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट टाकते, धने जिरे पावडर, हळद, आपला गरम मसाला, थोडेसे तीळ, शेंगदाणे आणि खोबऱ्याचं वाटण, तांदळाचं पीठ, बेसन आणि आपलं चवीनुसार मीठ. आता हे सगळं साहित्य मी ह्याच्यात टाकलेलं आहे. आता हे ह्याचे मी रोल बनवून घेणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून आपण सगळं एकजीव करून घेणार आहोत. तर इथे थोडंसं मी आपलं पीठ टाकणार आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आता मी एकीकडे आपल्या चाळणीला तेल लावून घेतलंय आणि पाणी गरम करत ठेवलंय टोपात. आता मी याचे रोल बनवून घेते.
अशा प्रकारे मी संपूर्ण रोल बनवून घेणार आहे. आता इथे मी पाणी गरम करत ठेवलंय आणि आपले रोल पंधरा ते वीस मिनिटं चांगले शिजवून घेणार आहे झाकण देऊन. एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर आपल्या वड्या पूर्ण शिजलेल्या आहेत. आता ह्या थंड करून मी शॅलो फ्राय करून घेणार आहे. इथे मी आपल्या वड्या आहेत ना ह्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता तव्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. आता मी ह्या शॅलो फ्राय करून घेते. अशा प्रकारे संपूर्ण वड्या मी दोन्ही साईडनी कुरकुरीत तळून घेते. अशा प्रकारे इथे मी आपल्या वड्या दोन्ही साईडनी कुरकुरीत तळून घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे तयार आहेत आपल्या शेपूच्या वड्या.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.